नमस्कार मंडळी, तू तिथे मी या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेला अभिनेता म्हणजे चिन्मय मांडलेकर. अभिनेता चिन्मय मांडलेकर यांनी अनेक नाटक, मालिका, चित्रपट, वेब सिरीज या चारही माध्यमातून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. मराठी सिनेसृष्टीत तर त्यांचा बोलबाला आहेच. आता मात्र हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये देखील त्यांनी आपल्या अभिनयाचा डंका वाजवला आहे. The Kashmir फाईल्समध्ये त्यांनी काम केले आहे. तसेच पावनखिंड या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका तर हृदयात घर करून गेली आहे. छ छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमुळे ते घराघरात जाऊन पोहोचले. मात्र सध्या त्यांना याच भूमिकेमुळे ट्रोल केलं जातंय. कारण अभिनेता चिन्मय मांडलेकर यांच्या मुलाचं नाव जहागीर आहे आणि जहागीर हे नाव ठेवल्यामुळे त्यांना प्रचंड ट्रोल करण्यात येत आहे. भारत सोडून जा, अफगाणिस्तान किंवा पाकिस्तानला राहायला जा असे मेसेज चिन्मय आणि त्यांची पत्नी नेहा मांडलेकर यांना येत आहेत. या ट्रोलिंगला अखेर उत्तर द्यायचं नेहाने ठरवलं आणि इंस्टाग्रामवर तिने एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये नेहाने तिच्या मुलाचं नाव जहागीर का ठेवलं, त्याचा अर्थ काय आहे, हे कोणावरून ठेवलं हे सर्व सविस्तर सांगितलं आहे. त्याचप्रमाणे टोल ट्रोलर्सला सडेतोड उत्तर देखील दिलं आहे. त्या म्हणाल्या की सर्वात आधी मी माझी जात सांगते, कारण सध्या मी सगळ्यात महत्त्वाची आहे. माहेरकडून मी ब्राह्मण आहे आणि सासरकडून मी कासार आहे. मी हिंदू आहे आणि माझे पती चिन्मय मांडलेकर हे सुद्धा हिंदूच आहेत. माझे पती हे पब्लिक फिगर असल्याने रसिक मायबापांना जर त्यांचं काम नाही आवडलं तर कान उघडणी करण्याचा हक्क त्यांना आहे. पण सध्या ही ट्रोलिंग त्यांच्या कामाबद्दल होत नाहीये, तर ती आमच्या मुलाच्या नावावरून होते असं त्या स्पष्ट बोलल्या. मुलाचं नाव जहागीर का ठेवलं याविषयी देखील त्या स्पष्टच बोलल्या. जहागीर हे पर्शियन नाव आहे. माझ्या मुलाचा जन्म एकवीस मार्च दोन हजार तेरा रोजी झाला. एकवीस मार्च रोजी जमशेदी नवरोज असतो, म्हणून त्याचं नाव जहागीर ठेवलं. या नावाचा अर्थ खूप सुंदर आहे. जहागीर म्हणजे जगज्जेता, जग जिंकलेला जहागीर. मी माझ्या दोन्ही मुलांची नावं त्याचा अर्थ फार गोड आहे म्हणून ठेवली आहेत.
भारतरत्न जे आर डी टाटा यांचंही नाव जहांगीर असं आहे. टाटा कुटुंब हे माझ्या आणि माझ्या नवऱ्यासाठी प्रेरणादायी आहे. ते नाव मला आवडलं म्हणून मी जहांगीर असं नाव ठेवलं. आता सुचवणारे लोक असेही सुचवतील की जगज्जेता तर मग तुम्ही पृथ्वीराज किंवा विक्रमादित्य का नाही ठेवलं, तर आपल्या मुलांचं नाव काय ठेवावं हा हक्क एकतर पालक म्हणून आम्हालाच आहे, असं त्या पुढे म्हणाल्या. तर मंडळी, तुम्ही चिन्मय मांडलेकर आणि त्यांच्या पत्नी नेहा मांडलेकर यांच्या मताशी कितपत सहमत आहात नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.